रामकृष्ण हरी मंडळी, येवला येथील सुप्रसिद्ध Kapse Paithani आणि Rotary Club of Panvel Central आपल्या सगळ्यांसाठी खास घेऊन येत आहे थेट विणकर ते ग्राहकांपर्यंत पैठणीचे भव्य प्रदर्शन आणि विक्री. या ठिकाणी आपल्याला भरपूर प्रकारच्या साड्या बघायला मिळणार आहेत. Handloom Paithani, cotton Paithani, Irkal Paithani, semi Paithani, pure silk Paithani, Kanjeevaram silk, raw silk, Patola silk, Narayanpeth silk, designer साड्या आणि फक्त पैठण्याच नाहीत तर त्यापासून बनवलेले घागरे, ड्रेस मटेरियल्स, पर्सेस असे अनेक प्रकार आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत, ज्यांची रेंज फक्त पाचशे रुपयांपासून ते लाखो रुपयांपर्यंत असणार आहे. काय तर मग पनवेलकर तयार आहात ना एक अनोखा मराठमोळा अनुभव घेण्यासाठी? कधी म्हणून काय विचारताय? येत्या सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबरला सकाळी दहा वाजल्यापासून रात्री आठ वाजेपर्यंत पनवेल येथे. डिटेल ऍड्रेस देतीये, सगळ्यांनी यायचंय आणि आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या पैठणीचा आणि इतर साड्यांचा मनमुराद आनंद लुटायचा आहे. चला तर मग विणूया धागे आनंदाचे.